मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या महा एपिसोडच्या दुसऱ्या भागामध्ये नितीन ऑफिसमध्ये काम करत बसलेला असतो. तेवढ्यातच सुलेखाताई तेथे येतात आणि विचारतात, काय रे, Arundhati ने इन्शुरन्सचे पैसे घेतले का? त्यावेळी नितीन म्हणतो, एक मिनिट हा मावशी, अगं मला वाटलं होतं रात्री तुम्ही दोघी भेटल्या, मला Arundhati बद्दल काहीतरी सांगशील, परंतु तू तर ह्या इन्शुरन्सच्या पैशावर गेलीस, असं का? हा विषय कसा काढलास तू? मग आता Arundhati ने इन्शुरन्सचे पैसे घेतलेत का असं आता सुलेखाताई जरा रागातच विचारतात. तेव्हा नितीन म्हणतो, हो घेतले आहेत. मग आता पुढे ती घेतसुद्धा नव्हती, परंतु आम्ही तिला खूप फोर्स केला, कारण तिच्याकडे दुसरी जमापुंजी कुठलीही नव्हती अगं. मग आता सुलेखाताई म्हणतात, ठीक आहे. मग आता नितीन विचारतो, तू असं का विचारतेस मावशी? तेव्हा सुलेखाताई म्हणतात, मला असं बाहेरून समजलंय की Arundhati ने अभिचं कर्ज फेडण्यासाठी ते पैसे वापरलेत म्हणून. तेव्हा नितीन म्हणतो, काहीतरी गैरसमज होतोय हा मावशी तुझा. अगं Arundhati स्वतःच्या पायावर उभी राहणारी एक स्त्री आहे आणि ती कधीच कुणाचे पैसे कधी घेत नाही, आणि तिने तिच्या मुलाला जी मदत केली आहे ना ती फक्त थोड्या दिवसांपुरतीच केली आहे. तेव्हा सुलेखाताई पुन्हा विचारतात, इन्शुरन्सच्या पैशांमधून केली का? मग आता नितीन म्हणतो, नाही, तिच्या गाण्याचं जे रेकॉर्डिंग होतं ना ते पैसे तिने वापरले, इन्शुरन्सच्या पैशाला तिने हात देखील लावला नाही, कारण ती म्हणाली हे पैसे मी कमवले नाही, हे मी घेऊच शकत नाही, कसाबसा आम्ही तो चेक तिच्याकडे दिला आहे, पुढे जर आजारपण वगैरे आलं तर. आणि अजूनही सांगतोय हा मावशी, कारण सर्व तिचे व्यवहार मीच पाहतोय, माझ्याकडेच सर्व ट्रान्झॅक्शन आहेत तिचे, तिने एक रुपयासुद्धा अजून काढला नाही आहे त्यातून. तेव्हा सुलेखाताई म्हणतात, अरे मला बाहेरून तर असं समजलं तिने अभिचं सर्व कर्ज फेडलं म्हणून. तेव्हा नितीन म्हणतो, तुझा गैरसमज झालाय, अगं दारापर्यंत गुंड येत होते, जानकीला मारण्याची धमकी दिली होती, तिला पळवण्याची धमकी दिली होती, मग अशावेळी एक आई काय करू शकते? Arundhati ने मग अभिला मदत केली, ते पण थोडेच पैसे दिले, जास्त नाही दिले, त्याचं सर्व कर्ज नाही फेडलं. आणि Arundhati ने त्याला दटावून सांगितलंय तसं की ते पैसे मला माझे पुन्हा पाहिजे, कारण ते तिच्या कष्टाचे आहेत. त्यावेळी आता सुलेखाताई म्हणतात की हो असं आहे का, बरं झालं, मला वेगळंच काहीतरी वाटलं होतं. मग आता नितीन सुलेखाताईंना समजावून सांगतो, Arundhati खरंच खूप स्वाभिमानी आहे, ती आशूचे पैसे घेण्यासाठी नकार देत होती, पण तू असा तिच्या बाबतीत गैरसमज का करून घेतला? अगं तिचा एक्स नवरा, तिची मुलंसुद्धा तिची नाही आहेत, तुला माहिती आहे ना Arundhati किती साधी सरळ आहे, कुणी नाही देत गं तिच्याकडे लक्ष जास्त. आशू गेल्याचा आरोप तू तिच्यावर लावला होतास, तू सुद्धा तिला संशयाच्या पिंजऱ्यात उभं केलंच होतं ना गं. तेव्हा सुलेखाताई आता खूपच इमोशनल होतात आणि म्हणतात, मला तिला संशयाच्या पिंजऱ्यामध्ये कधीच उभं करायचं नाही आहे बाळा, त्यामागची काळजी तू समजून घे. अरे Arundhati कडे दुसरा कोणता सोर्स नाही आहे पैशांचा, अजून एक सांगू का, ती खूप साधी भोळी आहे रे. आजकाल पैसाच महत्त्वाचा असतो, तू काहीही म्हटला तरी, कारण प-, आपल्याकडे पैसा असेल तरच चार लोक आपल्याजवळ येतील. आणि हे जग ना खूप व्यवहारी झाले, कोणीही कुणाचं नसतं शेवटपर्यंत. मी सांगते ना, पैसा असेल तर कुणीही मदतीला धावून येतं असं म्हणून सुलेखाताई म्हणतात, मी तिच्याबद्दल वाईट विचार करत नाही किंवा चुकीचं बोलत नाही, पण तिने तिचा विचार करायला हवा. आत्ता तिच्याकडे पैसे आहेत ना म्हणून तिच्याजवळ सर्वजण येतात, नाहीतर कुणी आलं नसतं. म्हणूनच मला तिच्या या साध्या स्वभावाची ना खूप काळजी वाटते. तेव्हा नितीन म्हणतो, हो बरोबर आहे, तू काळजी करू नको, Arundhati असं कधीही वागणार नाही. दुसरीकडे आप्पा म्हणतात, बरं झालं सुलेखाताई आणि Arundhati मधील गैरसमज मिटले, कारण त्या दोघींसाठी ते खूप महत्त्वाचं होतं. तेव्हा आता Arundhati ला काय अमाप पैसा आहे, ती एकटी आहे म्हटल्यावर तिला काही टेन्शनच नाही असं संजना आता खोचकपणे म्हणते. ती सगळं काही अगदी व्यवस्थित करू शकते, कारण तुम्हाला माहीत नसेल पण Arundhati ने आता एकदम ऐशोआरामात जीवन जगलं पाहिजे, परंतु नाही, ती सतत अशी कष्ट करत राहते. आता सुलेखाताईंनी जे घर विकलं आहे त्याचाही पैसा तिला मिळेल, पण नाही, Arundhati आपली करतच राहते नुसती. त्यावेळी आता आप्पा म्हणतात, जरा नीट बोल, कारण सुलेखाताईंनी जे घर विकलं आहे ना ते त्यांच्या हक्काचं आहे. मग आता संजना म्हणते, तसं नाही आहे हो आप्पा, तुम्हाला समजतं का काही? अहो आता Arundhati ती एकटीच त्या घरची वारस होती असं म्हणायला हरकत नाही, कारण सुलेखाताईंनंतर सगळं काही कुणाचं होणार होतं, आशुतोषचं. आता आशुतोषसुद्धा गेला आहे म्हटल्यावर ते सगळं कुणाचं होणार, आता Arundhati चं होणार ना. तेव्हा आता हिचा डोळा फक्त पैशांवरच आहे असा आप्पा मनातल्या मनात आपला विचार करत असतात आणि Arundhati ला तू काही बोलूच नको असं म्हणून तिला गप्प करतात. तेवढ्यातच तेथे आता आरोही आणि यश हे दोघेही येतात. हा आता हे लकी कपल आलं, यांना माहिती आहे नक्की कुठे डोळा ठेवायचा आणि कुठे नाही असं संजना खोचकपणे यश आणि आरोहीला म्हणते. यांचा अजून हनीमून संपलाच नाही असं वाटतंय. त्यावेळी आमचा हनीमून अजून सुरूच झाला नाही, त्यामुळे तू त्याकडे लक्ष देऊ नको आणि आमच्यामध्ये इंटरफेअरसुद्धा करू नको असं यश हा रागातच संजनाला म्हणतो. Anagha यशला म्हणते, जाऊ देत यश, गप्प बस जरा, नको आता घरात उगीच वाद. तेव्हा Anagha विचारते, काय गं आरोही, तुला काही होतंय का, कारण तू खूपच लो दिसतीये. त्यावेळी आरोही म्हणते, हो ना, जरा प्रॉब्लेमच झालाय, मला ॲसिडिटी झाली असं वाटतंय, कारण ॲसिडिटी झाल्यानंतर कसं जरा मळमळतं तसं व्हायला लागलंय आणि चक्करसुद्धा येतीये. तेव्हा आता सर्वजण तिच्याकडे पाहू लागतात. कांचनच्या डोक्यात वेगळंच काहीतरी सुरू होतं. ती म्हणते, असं होतंय का, मग डॉक्टरांकडे जाण्याची गरज नाही, तू माझ्याकडे ये. तेव्हा सर्वजण आश्चर्याने तिच्याकडे पाहू लागतात. मग आता आरोही तिच्याजवळ जाऊन बसते आणि आरोहीला नुसती विचारत असते की तुम्ही कोणत्या गाडीने गेला होतात.
तेव्हा कोणत्या गाडीने म्हणजे बाईकवर आम्ही बाहेर गेलो होतो असं आता आरोही म्हणते. त्यावेळी आता इथून पुढे तुम्ही अनिरुद्धची गाडी घेऊन जायची, आरोहीला अजिबात टू व्हीलरवर बसवायचं नाही असं आता कांचन म्हणते. तेव्हा सर्वजण विचारतात का बरं? त्यानंतर आता कांचन म्हणते माझं म्हणणं तुम्ही मनावर घेतलं एवढ्या लवकर. त्यावेळी यश आता डोक्यालाच हात लावतो. दुसरीकडे Arundhati नितीनकडे जात म्हणते की हा चेक घ्या तुम्ही. त्यावेळी आता तुझं डोकं फिरले का Arundhati, असं करू नको, सगळं गरजेला पैसे लागतात असं नितीन समजावून सांगतो. आणि मावशीचा गैरसमज झाला होता, मी तो दूर केलाय. तेव्हा सुलेखाताईंवर माझा खरंच काही राग नाही आहे, त्या जे बोलतायत ना ते पूर्णपणे खरं आहे. मी साधेपणामध्ये कुणालाही असे पैसे देऊन टाकते आणि मग नंतर माझ्या खरंच खूप अंगलट येतं ते, खूप वेळा असं झालंय आणि आता मला कोणतीही रिस्क घ्यायची नाही आहे. हे आशुतोषचे माझ्या पैसे आहेत आणि त्याच्यावरच त्यांचा हक्क आहे म्हटल्यावर मी नाही घेऊ शकत खरंच हे पैसे, हे तुम्ही आश्रमाला दान करून टाका. नितीन समजावतो, हे बघ Arundhati, अगं हे जग पैशांवरच चालतं, जर तुझ्याकडे पैसे नसतील तर तुझी मुलंही तुला विचारणार नाहीत. ती म्हणते माझा आहे विश्वास मुलांवर, मला नक्कीच ते काहीतरी मदत करतील. त्यावेळी आता नितीन म्हणतो अजूनही तू विचार कर Arundhati. ती म्हणते माझा पूर्णपणे विचार करून झालाय आता. पुढे आता ती म्हणते की आता सुलेखाताई आणि माझ्यामधले सुद्धा वाद मिटले आहेत, मला आता इथून पुढे काहीही नको. मग आता नितीन तिला प्रॅक्टिकली समजावून सांगतो, जिथे पैशांचा प्रश्न येतो ना तिथे कुणी कुणाचं नसतं Arundhati, तू ऐकून घे माझं, एकटी पडशील नाही तर. Arundhati म्हणते प्लीज हा चेक स्वीकारा आणि आश्रमाला द्या. तेव्हा एरवी तुझ्या कोणत्याच निर्णयाच्या आड मी येत नाही Arundhati, परंतु हा चेक तू पूर्णपणे आश्रमाला देऊन खूप मोठी चूक करतीये. अगं या जगात कुणी कुणाचं नसतं, मी तुला जीव तोडून सांगतोय, सगळे स्वार्थी लोक असतात, प्रत्येक नातं हे स्वार्थाचंच असतं, मी तुला आत्ता लिहून सांगतोय. मग आता ती म्हणते मला तेच नको आहे नितीन, कारण मला अगदी मोकळेपणाने जगायचंय. अति पैसे असले ना माणसाकडे तरीही त्याचं खूप टेन्शन असतं ओ नितीन. पुढे आता नितीन तिला शब्द देतो, जर तुझ्यासाठी कुणीही नाही धावून आलं ना तरीही हा भाऊ नेहमी तुझ्यासोबत असेल. Arundhati म्हणते तुम्ही आहात म्हणून मी अजिबात कसलीही काळजी करत नाही, तुम्ही आहातच ना, असं म्हणून ती आशूच्या फोटोकडे अगदी इमोशनल होऊन पाहत असते. तेव्हा त्या दोघांनाही त्याची खूप आठवण येते. तर दुसरीकडे आता कांचन म्हणते तुला जर काही खावंसं वाटलं तर मला सांग, कारण मी तुझ्यासाठी लगेच तो पदार्थ बनवून देईन. बाहेरचं उघड्यावरचं काहीही खायचं नाही, मन प्रसन्न आणि शांत ठेवायचं. त्यावेळी आता यश म्हणतो आजी अगं जरा धीराने घे, आरोहीला फक्त ॲसिडिटी झाली आहे. त्यावेळी आता आरोही देखील म्हणते की दोन चार रात्री माझी जागरण झाली, माझी झोपच होत नाहीये, ही ॲसिडिटी झाली असेल. त्यावेळी सर्वजण आता त्या दोघांकडे पाहत गालातल्या गालात हसतात. मग आता Anagha म्हणते हो का यश, असं झालं का रे, अरे तिला झोपू देत जरा, तेव्हा आता यश खूपच लाजत असतो. तेव्हा यश डोक्यालाच हात लावतो आणि म्हणतो, Anagha तू सुद्धा. मग तो आरोहीला म्हणतो, अगं आरोही तू सांग ना गं आजीला, तू अभ्यास करत बसली होती म्हणून तुझं जागरण झालंय. आरोही म्हणते, अरे मी तेच सांगतेय यश. पुढे आता आरोही म्हणते, आम्ही डॉक्टरांकडून जाऊन सुद्धा आलो आणि त्यांनी सांगितले की ॲसिडिटी झाली, व्यवस्थित झोप घ्या. तेव्हा कांचन म्हणते, म्हणजे तुम्ही डॉक्टरकडे सुद्धा जाऊन आलात का? त्यावेळी आरोही म्हणते, हो. कांचन म्हणते, अगोदर सांगायचं ना, मला वाटलं की पुन्हा पाळणा हलतोय की काय या घरामध्ये. आप्पा कांचनला म्हणतात, तुझं ना आपलं काहीतरीच असतं सारखं सारखं. संजना म्हणते, तुम्हाला एवढी मुलं झाली, नातवंड झाली, पतवंड झाली तरी हौस काही फिटली नाही तुमची अजून. या वयात झेपणार आहे का एखादं लहान मूल सांभाळायला? हा कांचन म्हणते, त्याची काळजी तू करू नकोस, अगं मी अजून चार चार नातवंड सांभाळू शकते, एवढी ताकद आहे माझ्यामध्ये. तेव्हा सर्वजण आपले गप्प बसतात. तर दुसरीकडे Arundhati आता गाण्याचे क्लासेस घेत असते आणि म्हणते, रागाची तोंडओळख तुम्हाला करून दिली आहे, आता आपण काही गेम्स खेळूयात. त्यानंतर Arundhati आता गाणं गात असते. त्याचवेळी एका मुलाची तेथे एंट्री होते. तेव्हा तो आता आत येऊ का असं विचारतो. Arundhati पटकन हो असं म्हणते. तेव्हा ती त्याच्याकडे पाहतच राहते. तेव्हा तो म्हणतो की ऑनलाईन ऑडिशन दिली होती मी, मलाही गाणं शिकायचं आहे. त्यावेळी आता Arundhati म्हणते, हो ते माझा मुलगा पाहतो सर्व. तेव्हा तुमचं नाव काय असं Arundhati विचारते. तेव्हा तो म्हणतो की माझं नाव मिहीर, मिहीर शर्मा. Arundhati विचारते, गाणं येतं का तुला? त्यावेळी आता तो म्हणतो की येत नाही पण मला शिकायचं आहे, मी ते ऑनलाईन ऑडिशन दिली होती ना. तेव्हा तो चप्पल बाहेरच काढून ठेवतो आणि इकडे आतमध्ये जाऊन बसतो. आता Arundhati म्हणते, आज पहिला दिवस आहे म्हणून सोडून देते, नंतर मी तुला मग शिक्षा देणार. त्यावेळी आता तो म्हणतो, हो चलेगा ना, पढाई चलेगा. त्यावेळी सर्व मुलं त्याच्यावर हसूनच म्हणतात, अरे बुद्धू, शिक्षा म्हणजे तुला मार खावा लागेल. तेव्हा तो म्हणतो, ठीक आहे, मला एवढं समजत नाही. त्यानंतर तो आता विचारतो, मी तुम्हाला मॅडम म्हणू की ताई म्हटलं तर चालेल ना? तेव्हा Arundhati म्हणते, हो म्हण, ताई म्हण मला. तेव्हा Arundhati आता त्याला गाणं शिकवायला घेते. सर्वजण आता रियाज करत असतात, तोही त्यांच्या पाठोपाठ रियाज करतो. Arundhati विचारते, मिहीर तू गाणं शिकला आहेस का या अगोदर? मग आता तो म्हणतो, मी तानसेन नाही परंतु कानसेन जरूर हूँ, पण माझ्या सर्व गोष्टी ह्या लक्षात राहतात. पुढे आता Arundhati क्लासचे त्याला नियम सांगते की मी गाणं शिकवण्याच्या बदल्यात मुलांकडून तुम्हाला जी कला येते ना ती शिकवून घेते. मग आता मिहीर म्हणतो, मी तुम्हाला जेवण बनवायला शिकवतो. त्यावेळी Arundhati आता हसते आणि म्हणते, बरं ठीक आहे बाळा. तेव्हा आता सर्वजण पुन्हा एकदा गाण्याची प्रॅक्टिस करू लागतात. तर मिहीरसुद्धा अगदी मन लावून ती प्रॅक्टिस करत असतो. मित्रांनो, पुढील भागामध्ये आता Arundhati देशमुखांच्या घरी आलेली असते. तेव्हा अनिरुद्ध आप्पांना म्हणतो, हे पहा, तुम्हाला जर हे घर विकायचं नसेल आणि माझ्या नावावर करायचं नसेल तर मग तुम्ही या घराच्या एवढी किंमत मला द्या, हवं असेल तर तुमच्या या लाडक्या लेकीकडून घ्या तेवढी प्राईज. तेव्हा आता सर्वजण Arundhati कडे पाहू लागतात. तर दुसरीकडे मिहीर आपली इच्छा व्यक्त करून दाखवतो की मुंबईमध्ये खूप मोठं गाण्याचं कॉन्टेस्ट होणार आहे आणि मिळणारी रक्कमसुद्धा मोठी आहे. मी गरीब आहे, आई व मुलाची ती स्पर्धा असणार आहे, परंतु स्पर्धेच्या अगोदरच माझी आई गेली. Arundhati ला खूप वाईट वाटतं. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.